विठ्ठल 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 बोलूया बोलूया, विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. पांडुरंगाच्या भेटीसाठी चला जाऊया चंद्रभागा काठी. पांडुरंगाच्या भेटीसाठी चला जाऊया चंद्रभागा काठी. योग एकादशीचा आला, भक्त निघाले पंढरपुराला. योग एकादशीचा आला, भक्त निघाले पंढरपुराला. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. ही वारकऱ्याची वारी बघा निघाली देवाच्या द्वारी. ही वारकऱ्याची वारी बघा निघाली देवाच्या द्वारी. व्याप सोडून संसाराचा मार्ग धरिला कल्याणाचा. व्याप सोडून संसाराचा मार्ग धरिला कल्याणाचा. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. टाळ घेऊन आपल्या हाती सारे वैष्णव अभंग गाती. टाळ घेऊन आपल्या हाती सारे वैष्णव अभंग गाती. हरिनामाचा वाजतोय ठेका, वारकऱ्याला मिळाला मोका. हरिनामाचा वाजतोय ठेका, वारकऱ्याला मिळाला मोका. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया.